मालेगाव तालुका पोलिसांची धडाकेबाज कारवाई, गावठी दारूच्या भट्ट्या केल्या उद्ध्वस्त. तालुका पोलीस अधीक्षक श्री देशमाने साहेब व मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शनाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल खताड व अंमलदारांनी सदर कारवाई केली आहे. मालेगाव तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत आज ऑल आउट स्कीम राबवून प्रोहिबिशनच्या रेड करण्यात आलेल्या आहेत. मालेगाव तालुक्यातील येसगाव, राजमाने, आघार, दहिवाड, सौंदाणे इत्यादी गावांच्या शिवारामध्ये कारवाई करून गावठी दारू बनविण्याच्या भट्ट्या उद्ध्वस्त करण्यात आलेल्या असं अनेक ठिकाणचे दारूच्या भट्ट्या उद्ध्वस्त करून मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. S9TV प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.